नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. हरभराच्या भावात मागच्या दोन आठवड्यांमध्ये पुन्हा काहीशी सुधारणा पाहायला मिळाली आहे. तसंच बाजारातली आवक देखील कमी झाली होती. त्यामुळं देशातल्या बाजारामध्ये सध्या हरभऱ्याला सरासरी पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव दिसून येतोय. आता या पुढच्या काळामध्ये हरभऱ्याची बाजारातली आवक आणखी कमी होणार आहे. तसंच गेल्या हंगामातला हरभऱ्याचा स्टॉक देखील कमी आहे. त्यामुळं हरभऱ्याच्या दरामध्ये या पुढच्या काळात सुधारणा दिसून येऊ शकते असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तसंच हरभरा बाजारावरती दबाव आणणारा देखील काही घटक आहे. या सगळ्यांची चर्चा आता आपण या व्हिडिओतून करणार आहोत. सुरुवातीला बघूयात की नेमकं बाजारामध्ये हरभऱ्याची आवक कशी सुरू आहे आणि कोणत्या राज्यामध्ये सध्या हरभऱ्याला कसा दर मिळतोय. तर सध्या बाजारामधली हरभऱ्याची आवक ही मार्च महिन्याच्या तुलनेमध्ये आणखीन कमी झाली आहे. त्यातल्या त्यात एप्रिल महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्याच्या तुलनेमध्ये तिसऱ्या आठवड्यात हरभऱ्याची आवक आणखीनच कमी झाली होती. त्यामुळे साहजिकच या पुढच्या दोन आठवड्यांमध्ये देखील हरभऱ्याची आवक कमी कमी होत जाईल असा अंदाज सध्या व्यापारी व्यक्त करतायत. आपण जर सध्या देशभरातील सरासरी दराचा आढावा घेतला तर सध्या देशभरामध्ये हरभऱ्याला पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान दर दिसून येतोय. आता हा दर आहे देशभरातील सरासरी भाव. पण जर आपण राज्याने गेलो तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये आपल्याला काहीसा वेगळा दर दिसून येतोय. सुरुवात करूयात महाराष्ट्रापासून की महाराष्ट्रातल्या बाजारांमध्ये सध्या हरभऱ्याला काय भाव मिळतोय. महाराष्ट्रामध्ये सध्या हरभऱ्याला पाच हजार पाचशे रुपयांपासून पाच हजार सातशे रुपये रेट मिळतोय. मध्य प्रदेशामध्ये देखील पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान दर दिसून येतोय. म्हणजेच महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील बाजारामध्ये दर पातळी आपल्याला काहीशी समान दिसते. आता जर आपण किमान भाव पाहिला तर हरभऱ्याचा किमान भाव आपल्याला पाच हजार तीनशे रुपयांपासून दिसून येतोय. म्हणजेच ज्या हरभऱ्याची गुणवत्ता काहीशी कमी आहे त्या हरभऱ्याला पाच हजार तीनशे रुपयांपासून दर मिळतोय. तर जो हरभरा चांगल्या गुणवत्तेचा आहे म्हणजे उच्च प्रतीचा आहे त्या हरभऱ्याचा भाव पाच हजार आठशे ते पाच हजार नऊशे रुपयांपर्यंत देखील दिसून येतोय. म्हणजेच उच्चांकी भाव आपल्याला पाच हजार नऊशे रुपये अनेक बाजार समित्यांमध्ये दिसून येतोय. परंतु ज्या भावामध्ये जास्तीत जास्त माल विकला जातोय म्हणजे बाजारात विक्रीसाठी आलेल्या जास्तीत जास्त मालाला जो दर मिळतोय तो आहे पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपये. कोणत्या राज्यांमध्ये तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशामध्ये. आपल्या शेजारच्या गुजरातमध्ये दर आपल्याला काहीसा कमी दिसून येतोय. गुजरातमध्ये सध्या पाच हजार चारशे ते पाच हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान हरभरा विकला जातोय. राजस्थानमध्ये देखील याच दरम्यान दर पातळी दिसून येतोय आणि या दोन्ही राज्यांमध्ये किमान दर पातळी पाच हजार शंभर रुपयांपासून देखील दिसून येते. म्हणजेच कमी गुणवत्तेचा हरभरा गुजरात आणि राजस्थान या दोन राज्यांमध्ये पाच हजार शंभर रुपयांपासून विकला जातोय, तर उच्चांकी भाव पाच हजार आठशे रुपये दिसून येतोय. कर्नाटकामध्ये देखील याच दरम्यान भाव दिसून येतोय. आता देशातला हरभऱ्याचा सरासरी भाव हा हमीभावापेक्षा जास्त आहे. त्यातल्या त्यात मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र जी हरभरा उत्पादनामध्ये महत्त्वाचे दोन राज्य आहेत या राज्यांमध्ये हरभऱ्याचा भाव हमीभावापेक्षा जास्त आहे. त्यामुळे साहजिकच सरकारच्या हमीभाव खरेदीला प्रतिसाद मिळत नाहीये. देशभरामध्ये सरकारची हमीभावानं हरभऱ्याची खरेदी जवळपास वीस हजार टनांच्या दरम्यान झाल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजेच सरकारच्या हमीभाव खरेदीला यंदा प्रतिसाद मिळाला नाही असं म्हणायला हरकत नाहीये. आता बघूया की नेमकं हरभऱ्याचे दर का वाढतायत. त्याचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे की कमी असलेलं उत्पादन.
आता सरकारचा अंदाज आला की देशामध्ये यंदा एकशे पंधरा लाख टनांच्या दरम्यान हरभऱ्याचं उत्पादन झालं आहे. गेल्या वर्षी एकशे दहा लाख टन उत्पादन होतं असा सरकारचा अंदाज आहे. पण बाजारातील अभ्यासकांच्या नुसार तसंच व्यापारी उद्योजकांच्या नुसार देशातलं हरभऱ्याचं उत्पादन यंदाही कमीच आहे. आता गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन काहीसं कमी असलं तरी मागच्या तीन चार वर्षांमध्ये जेवढं उत्पादन झालं त्या सरासरीच्या तुलनेमध्ये यंदाचं उत्पादन कमीच आहे. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचा घटक म्हणजे गेल्या वर्षीचा हरभऱ्याचा शिल्लक स्टॉक यंदा नगण्य आहे. म्हणजेच गेल्या वर्षी जो माल यंदाच्या हंगामामध्ये शिल्लक राहायला पाहिजे होता तो खूपच कमी आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या वर्षी हरभऱ्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झालं होतं. त्यामुळंच साहजिकच सध्याच्या परिस्थितीमध्ये जसजशी बाजारातली हरभऱ्याची आवक कमी होत गेली तसं तसं हरभऱ्याच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा दिसून आलेली दिसते. मार्च महिन्यामध्ये आपण बघितलं की हरभरा अगदी चार हजार आठशे रुपयांपर्यंत कमी झाला होता आणि नंतरच्या टप्प्यामध्ये जसजसं उत्पादनाचे अंदाज क्लिअर होत गेले, म्हणजेच देशातल्या हरभऱ्याची काढणी जशी पूर्ण होत गेली तसं उत्पादनाचे अंदाज देखील स्पष्ट होत गेले, त्यामुळं दरात देखील सुधारणा होत गेली. त्यातच एप्रिल महिन्यामध्ये बाजारातली आवक देखील कमी होत गेली, त्यामुळं हरभऱ्याच्या दराला आधार मिळत गेला, हरभऱ्याचे भाव वाढत गेले. मग आता या पुढच्या काळामध्ये काय होणार हा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये आलेला आहे. अनेक शेतकरी आजही हरभऱ्याच्या दरवाढीची वाट पाहत आहेत. आता दोन महत्त्वाचे फॅक्टर आपल्या हरभऱ्याच्या दरवाढीसाठी पूरक आहेत. त्यामध्ये एक तर यंदाचं उत्पादन हे सरासरीपेक्षा कमीच असणार आहे. गेल्या वर्षीपेक्षा काहीसं अधिक असलं तरी गेल्या पाच वर्षातील सरासरीचा आढावा घेतला तर उत्पादन कमीच राहील असं बाजारातील व्यापाऱ्यांचं तसंच उद्योजकांचं म्हणणं आहे. त्यामुळंच आवक सुरू असताना देखील हरभऱ्याचे दर सुधारताना दिसून येत आहेत. मग नेमका हरभऱ्याचे दर आणखीन किती सुधारू शकतात? तर अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार सध्याचे जे काही तेजीला पूरक फॅक्टर आहे त्यानुसार दरामध्ये आपल्याला पुढच्या काही एक दीड महिन्यांमध्ये दोनशे ते तीनशे रुपयांची सुधारणा दिसू शकते असा अंदाज आहे. परंतु दुसऱ्या बाजूने सरकारचं धोरण देखील आडवं येऊ शकतं. आता आपल्याला माहिती आहे की सरकारनं एक एप्रिलपासून हरभऱ्याच्या आयातीवर दहा टक्के शुल्क लागू केलेलं आहे. तसंच पिवळ्या वाटाण्याची मुक्त आयात एकतीस मेपर्यंत खुली ठेवण्यात आलेली आहे. म्हणजेच खुल्या पिवळ्या वाटाण्याच्या आयातीला एकतीस मेपर्यंतच मुदत आहे. जर समजा हरभऱ्याच्या दरामध्ये मोठी तेजी आली, दरात मोठी सुधारणा झाली तर सरकार मात्र या धोरणामध्ये बदल करू शकतो अशी देखील भीती व्यक्त केली जाते आहे. त्यामुळं हरभऱ्याच्या दरामध्ये भविष्यातली जी काही सध्याच्या पुढच्या दीड दोन महिन्यातली तेजी आहे ती तेजी मर्यादित असेल असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. आता दुसरीकडे जर आपण आयातीचा विचार केला तर सर्वाधिक आयात सध्या ऑस्ट्रेलियातून होते. ऑस्ट्रेलिया हा पुढच्या काळामध्ये देखील भारतीय हरभऱ्याच्या बाजारपेठेसाठी महत्त्वाचा घटक असणार आहे, कारण ऑस्ट्रेलियामधून नेमकी किती आयात होते याकडे सध्या बाजाराचं लक्ष आहे. आता चालू हंगामामध्ये ऑस्ट्रेलियात विक्रमी एकवीस लाख टनांच्या दरम्यान हरभऱ्याचं उत्पादन झालं होतं आणि ऑस्ट्रेलियातून आतापर्यंत जवळपास अकरा लाख टनांची आयात झाल्याचं सांगितलं जात आहे. नुकत्याच सरलेल्या आर्थिक वर्षामध्ये भारतानं जवळपास तेरा लाख तीस हजार टनांचे हरभऱ्याची आयात केली आहे. त्यापैकी अकरा लाख टनांच्या दरम्यान हरभरा ऑस्ट्रेलियातून आल्याचं देखील सांगितलं जात आहे. तसंच यापुढच्या काळात देखील ऑस्ट्रेलियातून आणखीन हरभरा देशामध्ये येऊ शकतो. आणि जर समजा या पुढच्या काही महिन्यांमध्ये भारतात म्हणजे आपल्या देशात जर हरभऱ्याचे भाव तेजीत राहिले तर ऑस्ट्रेलियामध्ये यंदा पेरणी वाढू शकते, कारण ऑस्ट्रेलियामध्ये आता पेरणी सुरू होणार आहे. या काळात जर भारतामध्ये रेट चांगले राहिले आणि केंद्र सरकारनं समजा दहा टक्के आयात शुल्क जरी कायम ठेवलं तरी ऑस्ट्रेलियामध्ये पेरणी वाढेल आणि भारतामध्ये हरभऱ्याची आयात वाढू शकते, असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता या सगळ्या घडामोडी ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये आणखीन एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे सरकारची खरेदी यंदा कमी होते. मग जर समजा सरकारकडे बफर स्टॉकमध्ये हरभरा नसेल तर हरभऱ्याचे भाव वाढल्यानंतर सरकार हरभऱ्याचे भाव कसे कमी करणार? तर अभ्यासकांनी सांगितलं की सरकार स्वतः खरेदी करून माल बफर स्टॉकमध्ये ठेवण्यापेक्षा आयात करून दर कमी करण्याला प्राधान्य देत आहे. यातून असं होतं की सरकारला माल खरेदी करण्याची गरज नाही आणि दुसरीकडं पैसा गुंतवायची गरज नाही, म्हणजे पैसाही वाचतो आणि प्रक्रिया राबवण्याची देखील गरज नाही आहे. आणि शेतकरी जर समजा हमीभावानं माल देत नसतील, म्हणजे शेतकऱ्यांचा माल जेव्हा बाजारात येतो तेव्हा हमीभावापेक्षा जास्त रेट आहेत, त्यामुळं भाव मिळत नाही आहे. थोडक्यात काय तर शेतकऱ्यांना जे हरभऱ्यासाठी हमीभाव मिळाला पाहिजे तो हमीभाव मिळतोय आणि दुसरीकडं सरकारला खरेदीची देखील गरज नाही आहे. त्यामुळं खरेदी करण्यापेक्षा पुढच्या काळामध्ये सरकार आयात वाढवून हरभऱ्याचे भाव नियंत्रणात आणेल असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता एकंदरीतच हरभरा बाजारामधल्या ह्या सगळ्या घडामोडी आहेत, भविष्यातले हे सगळे अंदाज आहेत. यानुसार आपल्या हरभऱ्याचा बाजार जसाजसा बदलेल, जसजशा घडामोडी घडतील आणि त्याचा बाजारावर काय परिणाम होऊ शकेल याचा अंदाज आपण घेतच राहू. आता एकंदरीतच सध्या आपल्या शेजारच्या बाजारामध्ये आपल्याला हरभऱ्याला काय भाव मिळतोय, तुम्ही जर माल विकला असेल तर तुम्हाला काय रेट मिळाला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.